नाही.
सातशे रुपये, सातशे रुपये, पाचशे भेटा. वाटतं ते वन पीस बघा, हा सहाशे रुपये, साठ रुपयाला टू पीस आहे हा, साठ रुपयाला, नऊशे रुपयाला आहे ना, साडेतीनशे, साडे हा कितीला आहे? हे दोनशे, अडीचशे रुपयाला. अच्छा, पन्नास पण तीनशे रुपयाला. आणि पॅन्ट आहे ना त्याची कितीला आहे? आणि त्याची पॅन्ट हे चारशेला आहे. अच्छा, हे नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना ठाणे वेस्टला जांभळी नाक्याला आहे ना पेड्या मारुती मंदिर आहे, त्याच्या बाहेरच उभा आहे. आणि जो रोड आहे ना ठाणा स्टेशनपर्यंत आपण आहे ना कव्हर करणार आहे. आज खूप गर्दी आहे आणि ऊनही खूप जास्त आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही गर्दी बघतोय आपण, ती बघा ती गर्दी. आणि आपण आहे ना इकडून जे कव्हर करणार आहे ना ते डायरेक्ट स्टेशनपर्यंत जाणार आहे कव्हर करत करत. तर सगळ्यात पहिले नाही बघा, हे तुम्हाला दाखवतो, श्री पेड्या मारुती मंदिर आहे, बरोबर त्याच्या बाहेरच आहे बघा. हे तोरण आहे, छान तोरण आहे ना. कितीला जात आहे तोरण?
थ्री फिफ्टीला आहे हे सगळे टू हंड्रेडला आहे.
साडेतीनशे. आणि हे तोरणच आहे काय?
हो, तोरण आहे आणि तोरण तिकडे दोनशे वाले, अडीचशे वाले.
हा कितीला आहे?
टू हंड्रेडला जोडी आहे, वन फिफ्टीला होईल.
अच्छा, हे लटकन आहे, दोनशेला जोडी.
हा लटकन
हे दोनशेला जोडी आहेत आणि हे आहे तीन फुटाचे आहेत, हे पण दोनशे रुपयाला जोडी आहे.
वन फिफ्टी होईल, वन फिफ्टी होईल,
तर लास्ट ते दीडशे रुपये बोलतात आहे. हे बघा, यामध्ये पिंक कलर आहे. हे कितीला आहे?
One fifty.
अच्छा, हे पण दीडशेला जोडी आहे. आणि कापडाचे आहेत हा. हे कितीला आहे कलर आहे? ग्रीन आणि हे.
हे सगळे टू हंड्रेडला दादा, वन फिफ्टी करून
अच्छा ओके, दीडशेला जोडी देतील हे. छान लटकन आहेत. आणि तोरण आहे बघा त्या साईडला आहे. हे तोरण कितीला आहे?
हे वाले थ्री वॉशेबल
तीनशे रुपये. अच्छा, वॉशेबल आहे ना. आणि हे मोठंवाला सेम आहे ना, तीनशे. एक मिनिट आहे दादा. हा, हे बघा, हे तोरण मस्त आहे, साडेतीनशे रुपयाला.
टू फिफ्टी,
अच्छा, अडीचशे रुपयाला. ओके, हे अडीचशे रुपयाला.
चार पाच कलर आहे सर.
याच्यात चार ते पाच कलर आहे आणि मस्त आहे, मोत्यांचं आहे. दुसरं दाखवा दादा तोरण, दुसरं तोरण दाखवा ना. तिकडे आहे काय? हे कितीला आहे तोरण आहे?
दो सौ रुपये, दो सौ.
अच्छा, हे दोनशे. हे बघा, हे चार पाच कलर बोललेत ना, हे दोनशे दोनशेला तोरण आहे. हे बघा, हे पण छान तोरण, दोनशे रुपयाला. कलर रेड आहे, पिंक आहे.
दोनशे दोनशे रुपयाला तोरण. तर हे बाजूला आपण बघतोय नाही बघा, हे रांगोळीचे साचे आहेत इकडे. हे बघा इकडे साचे आपण बघूया, एवढे डिझाईन आहेत. हे कितीला आहे बाबा हे?
साठ रुपये दादा, साठला एक, शंभरची दोन.
साठ रुपयाला एक, शंभरचे दोन. आणि हे छोटे श्री स्वामी समर्थ, हे छोटे कितीला आहे?
छोटे दहाला आहे, मोठे वीसला आहे.
अच्छा, दहा रुपये आणि ते मोठे वीस रुपयाला. ताई एक मिनिट.
ठीक आहे भाऊ, मोठ
आणि हे कितीला आहेत रे?
हे साठ रुपयाला दादा.
साठ रुपयाला.
काय देऊ ताई?
रांगोळी बॉक्स हा कितीला बॉक्स आहे?
एकशे वीस.
एकशे वीस.
सेम डिझाईन देऊ? डिझाईन सेम देऊ, वेगळी देऊ?
अच्छा, ती जास्त मोठी आहे काय?
भरपूर डिझाईन आहे ताई.
ती कितीला सगळ्यात मोठी साईज?
एकशे वीस.
एकशे वीस. ही बघा, ही मोठी साईज आहे.
साठ रुपये साठ, शंभर द्या ताई.
ते समोर पण आहे हा, त्याच्याकडे पण आहे ना खूप व्हरायटी आहे रांगोळीमध्ये. आपण हा व्हिडिओला कुठं ना पॉज न करता आपण कंटिन्यू व्हिडिओ करणार आहेत. हे कसे आहे टॅपवाले?
वीस रुपये वीस.
वीस रुपये. हे हे वाले
वीस का एक है, बीस पचास का तीन ले वीस ला एक,
हे हे कितीला आहेत? वीस रुपयाला. आणि हे दादा तीस रुपये.
तीस,
आणि साईज मोठी
साठ ला एक, शंभर ला दोन,
शंभरला दोन, साठला एक. आणि हे सातशे
वीस ला एक, पन्नासशे तीन.
पन्नासशे तीन, वीसला एक.
साठ का एक, सौ का दो.
अच्छा, रांगोळीचे पॅकेट पण आहेत.
भारी भारी घ्या, भारी भारी घ्या.
हे बघा सातशे.
साठ का एक, सौ का दो, दस रुपया.
गर्दी जबरदस्त आहे, तरी आपण प्राइस विचारणार. दादा ते कसे आहेत सातशे?
पावला दे उधर से, पावला देना.
हा दादा, हो दादा, हे कितीला आहे दादा? कितीला आहे तो?
यही आएगा साठ का एक,
साठ रुपये.
एक आणि शंभरचे दोन.
शंभरचे दोन.
ये लो पावला.
छान आहे. शुभलाभ आहे, फुलांची डिझाईन आहे, स्वस्तिक आहे, पावलं आहेत. आणि एम डी एफ मध्ये कितीला आहेत? हा दादा ते एम डी एफ
एक सौ बीस से सौ आएगा.
शंभर रुपयाला. हे बघा पावलं बघा कितीला आहे ते? साठ रुपये. हे शुभलाभ ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
आणि हे पट्ट्या कितीला आहे ताई?
पन्नासला एक.
पन्नासला एक. हे बघा सुंदर आहे ना, स्वामी समर्थ, छान आहे. हे कितीला आहे?
साठ रुपये.
साठ रुपयाला. मस्त आहे. त्यामध्ये दुसरं आहे बघा,
कलर बीस का है,
श्री शिवाय नमस्तु भव.
एक सौ बीस.
अच्छा हे बघा, हे पण छान आहे श्री स्वामी. हे कितीला आहेत? तीस रुपयाला. आणि हे बघा, हे छान आहे शुभ लाभ. हे कितीला आहे? एकशे वीस. आणि हे हे पण एकशे वीस. आणि हे छोटे राऊंडवाले पन्नास.
पन्नास वाले
आणि इकडे बघा मोठे आहेत, हे कितीला आहे?
शंभर आहे दीडशे.
शंभर. आणि ते बघा ते दीडशे. लक्ष्मीचे पण आहे, ते बघा इकडे पण आहे. हे पन्नास पन्नासला आहे पट्ट्या. राऊंड पण पन्नासला आहे. आता समोरच आहे बघा गर्दी बघा. आणि ते समोरच आहे ना लाईट्स आहे. हा ते लाईट्स बघूया आपण. हे बघा, हे पाण्यावाले आहेत ना?
हो, पाणी
कितीला आहे ते?
वीसला एक, शंभरला सहा.
शंभरला सहा, वीस रुपयाला एक. सुंदर आहे नाही? कितीला आहे?
एकशे वीस रुपये जोडी.
एकशे वीसला जोडी.
अरे सुट्टीला लय प्रॉब्लेम आहे, सकाळपासून सगळं
हे बघा हे छान आले ते मस्त वाटतात. हे कितीला आहे दादा? दीडशे रुपये जोडी. त्यामध्ये हे बघा हे. आणि हे मग याचा कप टाईप आहे.
हे काय दोन क्वालिटी हे आणि हे दीडशेला जोडी,
हे कितीला आहेत? दीडशेला जोडी आहे. आणि ही दुसरी क्वालिटी आहे बघा,
हे दोनशे जोडी,
हे दीडशेला जोडी आणि ते दोनशेला जोडी.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
अच्छा ते दोनशेला जोडी आहे.
कितीला या? चार शंभर रुपयाला.
अच्छा चार शंभर रुपयाला. आणि बॅग कितीला आहे त्या? अच्छा अडीचशे दोनशे. हे अडीचशे आहेत काय पुढे आहेत ते?
अडीचशे रुपये जोडी त्याच्या.
हे अडीचशे आणि हे दोनशे वाले आहेत काय? गर्दी बघा ना स्टेशन पर्यंत आपल्याला म्हणजे आपल्याला काय काय जे बघायला मिळतं ना ते आपण सगळं कव्हर करणार आहे. असं काहीतरी वेगळं आपल्याला बघायला मिळायला पाहिजे. तिथं झाडू आहेत, हे बघा हे झाडू आहेत, हे पण स्टिकर आहेत, इकडे स्टिकर आहेत. इकडे काय आहे? अच्छा ड्रेस आपण बघ, हे बॅग बघूया.
माझ्यासारखा गरबरा नसता आणि दिवाळी
कितीला साडी कवर आहे? एकशे वीस ला.
अर्ध लक्ष्मी आहे.
साईडला बोल.
काय थ्री पीस आहे? काय थ्री पीस आहे? कितीला आहे?
Six fifty seven hundred.
अच्छा, साडेसहाशे आणि सातशे रुपये.
प्योर कॉटन है, जयपुरी.
प्युअर कॉटन आहे ते.
ये नौ सौ का आएगा, खादी कॉटन का है.
अच्छा, हे खादी कॉटन नऊशे रुपये. टू पीस आहे हा.
कैसा है कुर्ती?
साईज काय याच्यामध्ये?
साइज मिलेगा.
सगळ्या साईज. हा दाखव, हा दाखव. हा कितीला आहे?
ये दीजिए सेवन हंड्रेड में आएगा, सात
सातशे.
और पर वन पीस आता है सात सौ का.
अच्छा, हे वन पीस सातशेला.
ये टू पीस है.
टू पीस आहे ना?
ये वन पीस में आएगा, बताओ.
दाखव. काय गरम होत आहे.
ये आएगा वन पीस देखो.
दाखव बरं वन पीस. कितीला आहे वन पीस? हा कितीला आहे?
ये सेवन हंड्रेड,
सातशे रुपये.
सात से
अच्छा, सातशे.
ये बड़ा साइज है, मिल जाएगा,
हा बघा, हा टू पीस आहे.
मिल जाएगा. इसमें लाना है क्या?
तो कितीला आहे टू पीस आहे? हे हा कितीला आहे? कॉटन आहे.
ये नौ सौ का है, नौ सौ.
अच्छा, नऊशे रुपयाला. खादी कॉटन आहे ना? हा, खादी कॉटन आहे म्हणून नऊशेला आहे. कलर आहे बघा, हा छान. म्हणजे सातशे, साडेसहाशे, नऊशे अशी प्राइस आहे. खादी कॉटन मध्ये नऊशेला आहे.
फिर से आ जाते इधर आ जाओ आप.
हा कितीला आहे? टू पीस आहे ना, साडेसहाशे.
पैंट कितना रहेगी? है सात से सात से है कलर ये वो देखो
हा दाखव, खूप छान आहे. टू पीस आहे ना? कितीला? सातशे. आणि याचे स्लीव्ह
अंदर आएगा है मिलेगा.
आतमध्ये आहे ना?
और लाना है क्या ये वाला? ये देखो ना दीदी, ये सब पूरा थोड़ी दिखाएंगे.
अच्छा, या आतमध्ये आहे ना?
अरे दूसरा मिल जाएगा ना आपको.
हाँ तो वही बोल रही ना फिर.
लेके आओ, लेके आओ क्या ये वो लेना है वो वो
हा पण छान आहे.
दीदी आप आगे आओ, इधर आओ.
आपण ना तोरण बघूया आता. तोरण कितीला आहे बाबा हे तोरण?
क्या प्राइस है?
जर तोरण दाखव ना मला, वेगवेगळे पॅटर्न दाखव. हा कितीला आहे? साडेतीनशे. अच्छा, कुठले हातात दाखव, हातात दाखव. हे पण साडेतीनशे. दुसरा पॅटर्न
एक लाइट में आएगा ये वाला, ये वाला.
साडेतीनशेला आहे. कुठलेही घ्या साडेतीनशे. हे पण छान आहे. हा दाखव.
हा दीडशे वाला.
अच्छा, हा दीडशेला आहे. हा दीडशे.
हा कितीला आहे? हा दोनशेला आहे. हा पण दीडशे ना?
हा, ते सगळे पुढचे दीडशे.
अच्छा, हे दीडशे वाले आहेत ना?
हा साडेतीनशे.
हा साडेतीनशे. छान. हे काय ते? हे काय गोल?
ते पुढे साईडला लावायचं, शुभ लावायचं, साईडला लावायचं.
अच्छा, शुभ लाभ. कितीला आहे ते?
हे येणार दोनशे रुपयाला जोडी.
दोनशेला जोडी. हा कितीला आहे?
ते सहाशे रुपयाला.
अच्छा, सहाशेला आहे. अच्छा, पूर्ण सेट आहे, दोन लटकन तोरण सहाशे रुपयाला आहे. बघा, हा सहाशे रुपयाला पीस आहे. हा मस्त वाटतं, छान. आणि दोन्ही स्टॉल आहेत नाही बघा, हे आणि हा एक स्टॉल बरोबर आहे. बघा इथं बघा, जयश्री आहे ना, जयश्री बरोबर, जयश्रीच्या खालीच ते बाजूला ते बघा बजरंगबलीचं मंदिर आहे. अरे वा, सुंदर. साडेतीनशे ना हा? छान, भरपूर व्हरायटी आहे याच्याकडे तोरणामध्ये, खूप छान छान पीस आहेत, चांगलं कलेक्शन आहे.
वो डेढ़ सौ.
अच्छा, हा दीडशे दाखव, हा दाखव, दीडशेवाला दाखव. अच्छा, हा दीडशे. चालेल, thank you.
भाई को फॉलो करके आएगा उनको डिस्काउंट मिलेगा भाई.
अच्छा, हे बघा आता काय बोलतोय, जर माझं नाव घेऊन येईल तर त्याला डिस्काउंट मिळेल. देशील ना डिस्काउंट?
हा तीनशे रुपयाला भेटणार, तीनशेला भेटणार, फॉलो करून या.
हा कितीला? अच्छा, हा तीनशेला, म्हणजे साडेतीनशेचं तीनशेला.
साडेतीनशे वाले हे तीनशे रुपयाला करून देणार तुमच्यासाठी.
अच्छा, हे बघा साडेतीनशेचं तीनशेला करून देणार. छान, म्हणजे पन्नास रुपये डिस्काउंट.
पन्नास रुपये डिस्काउंट.
याच्यामध्ये दाखव ना.
छान, चल thank you. हा मला पकवतोय, पन्नास रुपये असे पण कमी होतातच. दादा काय रे बाबा, काय प्राइस आहे?
अडीचशे रुपये भाऊ, दोनशे, अडीचशे, तीनशे.
अडीचशेला, दोनशे, अडीचशे, तीनशे. मला दाखव ना जरा एक पॅटर्न दाखव.
हे बघा ना, हे दोनशे वाले, हे अडीचशे वाले, हे अडीचशे.
हे दोनशेला आहेत काय?
हा,
ते ओपन करून दाखव ना जरा कसं.
काय नाव असतं? हे बघा,
हे बघा, हे दोनशे आणि अडीचशे कोणते आहेत?
हा वाली लाईन एक, हा वाली लाईन एक.
अच्छा, हे अडीचशे. हा दाखव ना, हा ब्ल्यू कलर दाखव ना. हे बघा, ही अडीचशे आणि ही ऑरेंज अडीचशेच वाले.
हा अडीचशे वाले
आणि ते वरचे ते ते तीनशे वाले आहेत काय?
तीनशे रुपये.
हे छान आहेत तीनशे वाले, मस्त वाटतात हे. हे लेंथ किती आहे जी? Fifty six length.
नव्वदची लेंथ आहे का? नव्वदची. अच्छा, नव्वदची नाही आहे. चांगले गाऊन आहेत हा. दोनशे, अडीचशे, तीनशे तीन प्राईजमध्ये. फिफ्टी सिक्सची लेंथ आहे. आणि ही गर्दी बघू शकता, तोरणच्या इकडे बघा गर्दी आणि तिकडे पण आहे बघा गर्दी बघा. त्याच्याकडे पण चांगले आहे, सहाशे, सातशे, नऊशे, साडेसहाशे. आणि हा असा पण कमी करणार आता, पन्नास रुपये कमी करणार. बार्गेनिंग करायची, हां बार्गेनिंग करायची, ऑटोमॅटिकली कमी करतात. कंदील आहे बघा, याला रस्त्यातच घेतलंय.
सुट्टे पैसे एवढे मेहरबानी करू मला. हा ते पैसे.
कितीला आहे तो दादा? आहे
हो, किती द्यायला लागले तुम्ही? एवढ्याला नाही म्हणलंय मी, एकशे तीसला.
एकशे तीस रुपये.
तीस रुपये द्या.
एकशे तीस रुपयाला गाऊन कितीला आहे हा?
अडीचशे रुपये.
अडीचशेला. आणि हे मला अच्छा, सगळे अडीचशेवाले आहेत ते.
सब अडीचशे वाले है.
मला हा जरा दाखवशील का? अच्छा, तू ओपन करतोय का आता? आणि हे कितीला आहे? अच्छा, कुठले घे अडीचशेला? हा कलर हा मस्त आहे रे. हे दाखव ना हा पीस जरा, कपडा चांगला आहे रे याचा. अच्छा, पन्ना पण मोठा आहे है ना. याला नव्वदची नाही का? फिफ्टी सिक्सची साईज आहे ना? म्हणजे हाईट हाईट लेंथ म्हणजे लेंथ फिफ्टी सिक्स नब्बे का नाही आहे ना? अच्छा, नव्वदची नाही आहे. हे काय शॉर्ट टॉप आहे का काय आहे?
शॉर्ट है
शॉर्ट टॉप आहे. कितीला आहे ते?
टू हंड्रेड.
दोनशे. दाखव. अच्छा, हे दोनशे. साईज काय बाबा तुझ्याकडे?
एक्सल साइज एक्सल साइज एक्सल
हा फक्त एक्सेलच आहे, अजून कुठची साईज नाही आहे?
नहीं,
हे काय
ये कॉट सेट है.
दाखवा कॉट सेट. चांगला भारी वाटतोय रे हा. कलर बघा ना काय वाटतोय. डबल एक्सेल आहे हा.
हाँ, डबल एक्सल.
कितीला आहे कॉट सेट?
ये तीन सौ पन्नास है.
साडेतीनशे रुपयाला. हो, छान आहे ना कॉट सेट, साडेतीनशे रुपयाला. आणि पॅन्ट आहे ना त्याची, त्याच्यामध्ये कलर किती आहेत हे बघा, पिंक कलर आहे, ग्रीन कलर आहे.
पैंट है, कलर है ना, ये कलर है.
हे काय
ये भी कुर्ती सेट है,
कुर्ती सेट आहे. हा कितीला कुर्ती सेट आहे?
ये भी तीन सौ पन्नास है.
साडेतीनशेला. हे दाखव जरा मला हे. हा छान आहे रे. आपण साडेतीनशेला. लोक आहे ना माझ्यावरती ना एकदा वैतागतील, यांना ओपनच करायला सांगतोय सगळं. हा ते कस्टमर आहेत. हे बघा, ही एक्सेल, ही दोनशे ना, हे दोनशे.
हाँ, तीन सौ.
हे बघा, हे दोनशे, हे दोनशे. याच्यामध्ये पण आहे बघा.
काय दाखवा जरा ती लॉंग कुर्ती.
किसमें तो बीस है
कितीला आहे ही? कितीला आहे? अडीचशे. ह्याच्यामध्ये साईज काय रे बाबा अडीचशे मध्ये?
X L double X L.
अच्छा, लॉंग कुर्तीमध्ये एक्सेल डबल एक्सेल आहे. दुसरा पॅटर्न दाखव.
एक्सेल का है क्या?
नहीं, थ्री एक्सएल नहीं है।
अच्छा, थ्री एक्सेल नाही आहे ह्याच्याकडे.
दूसरा कलर चलेगा उसमें?
दाखव ना दुसरा कलर.
वी शेप चाहिए.
ये लो जी,
हा बघा, हा हा कलर छान आहे, चांगला कलर आहे. बघा आता एक कलर काढले, सेम आहे रे बाबा, ब्लॅक पण आहे,
ये एक है
कितने का?
ये अढ़ी सौ वाले।
छान आहे ना. अडीचशे अडीचशेला
कानातला या दादा रुपये
मेरे को होएगा ही.
आपको नहीं आएगा।
सुंदर कलेक्शन आहे. हे बघा समोर बघा, हे बघा लटकन. हे कोणाचे आहेत बाबा?
साढ़े तीन सौ का सेट।
साडेतीनशेला काय आहे? सेट आहे, कुर्ती पॅन्ट आहे.
हाँ, कुर्ती पैंट है,
दाखव, ती पॅन्ट आहे ना खाली. आणि साईज काय आहे?
X L double X L
pant पण चांगले आहे, एक्सेल डबल एक्सेल. हे काय आहेत?
co ord set है, साढ़े तीन सौ।
अच्छा, कॉट सेट कितीला आहेत? साडेतीनशे कॉट सेट पण. हे हे पण कॉट सेट आहे.
वो भी कॉट सेट ही है।
हा दाखव, साडेतीनशे ना.
हाँ, साढ़े तीन।
आणि त्याची पॅन्ट हे बघा, साडेतीनशे रुपयाला कॉट सेट. आणि हे जे सगळे लाईनीत आहे ना, बरोबर आहे बघा, तिकडेच आहे जीवन ज्योती आहे ना, ते बरोबर लाईनीत सगळं मार्केट आहे. हा
आपकी।
हा काय कापूस लहानपणी खूप खायचो आम्ही कापूस, म्हणजे एवढे खायचो ना असे.
कितना एक ही दो लेने का है? क्या देने का बोलिए?
कितीला आहेत आता हे?
वो वाला एक सौ,
एकशे ऐंशी. आणि हे
वो भी है, वो वाला एक सौ।
हे पण एकशे ऐंशी. तर प्लास्टिकचं बघूया का आपण? हे बघा प्लास्टिकचं बघूया. कितीला आहे रे हँगर? अच्छा आत आहे काय, सगळं बाहेर काढलेलं आहे हे. कितीला आहे रे बाबा ब्रश? त्याच्या शंभरला. कप पण आहे बघा, सहा सातशे सेट यांनी बाहेर काढलेले आहे. हे बांगड्या पण आहेत इकडे, कडे बांगड्या आहेत, समोर दिवे आहेत. ती गर्दी बघा किती आहे रेडीमेड ब्लाऊज साठी.
सब मिला के नहीं.
आणि फ्री साईज आहे सगळे. हे व्हाईटवाले कितीला आहेत?
चारशे भेटेल.
हे चारशेला आहे.
हा कितीला आहे विदाउट स्लीव्स?
तो आहे साडेतीनशेला. बाय पण दिला लावायला बघा वरती एवढी मोठी बाय असतो लावायला.
अच्छा ओके ओके असं स्लीव्स दिलेले आहेत. साडेतीनशेला आहेत. कलर बघा मस्त आहे, पिवळा कलर पण आहे छान.
कलर पण भेटेल
हे कितीला आहेत?
तो चारशेला भेटेल.
हे चारशेला. अच्छा, हे चारशेला आहेत.
कलर पण बघा आहे.
अच्छा, कलर केवढे आहेत? एवढे कलर आहेत काय?
कलर पण
ते एवढे कलर आहेत. हे पैठणीमध्ये आहेत ना?
इथे बघा पैटर्न लावला सगळं.
हे हे पैठणीमध्ये.
हा हा पैटर्न ग्रीन याच्यामध्ये ग्रीन हवे तो पाचशेला भेटेल.
काय आवाज आहे ते तसंच आहेत का?
अच्छा, पाचशेला आहे का पैठणी? एवढे पॅटर्न आहेत का ते समोर?
हा बघा असा ग्रीन मध्ये आहे.
दादा ते ब्लाऊज दे ना, ते ब्लाऊज आहे ना बाकीचे तेच आहे, व्हाईट व्हाईटच
हा वाला
आणि हे कितीला आहेत?
सेम आहे.
हे पण सेम भाव आहे पाचशेला.
अच्छा, हे पाचशेला आहेत.
कसं आहे हा ब्लाऊज कितीला?
म्हणजे रेंज काय साडेतीनशे, चारशे, पाचशे.
चारशेला भेटेल. तीनशे साडेतीनशे चारशे असं भाव सर्व.
अच्छा, तीनशे पासून स्टार्टिंग आहे म्हणजे.
हे वाला कसं आहे? हे कसं आहे?
तो चारशे भेटेल चिकनचा.
चारशे.
अच्छा, चिकन वर्क आहे ना तो चारशे रुपयाला.
कॉटनचा आहे ते ते साडेतीनशेला भेटेल.
हो
चिकन वाले
छान. इकडे रेडीमेड ब्लाऊज पीस आहे. हे खानामध्ये कितीला पीस आहेत? हा दादा,
हा एकशे वीस शंभर रुपयाला पडेल.
शंभर रुपयाला आहेत. किती मीटर आहे? नव्वद?
पच्चीस आहे मीटर, मीटर चाहिए मीटर भी
अच्छा, ऐंशी मीटर आहे.
मीटर चाहिए मीटर भी.
अच्छा, मीटर पण आहेत काय? आणि हे कितीला आहे?
हे एकशे वीस वाले सर, पंचवीस हा सत्तर वाले.
अच्छा, हे सगळे एकशे वीस वाले आहेत काय? अच्छा, हे सत्तर वाले आहेत काय? आणि हे?
हा पन्नास चाळीस तीस वीस
अच्छा, पन्नास, चाळीस, तीस, वीस. हे बघा, सेट किती याच्यामध्ये असतात?
वीस पीस.
वीस पीस. हे बंच कसे असतात?
हा शंभरला एक आहे, जास्त घेतला सत्तर रुपयाला पडेल दोन.
अच्छा, शंभरला एक, जास्त घेतले तर सत्तर रुपयाला एक पडेल. तर लहान मुलांचे आहेत. बाजूला आहे बघा लटकन आहे, लटकन तोरण. हे मोत्यांचं तोरण कितीला आहे? हे अडीचशेला. अच्छा, हे अडीचशेला. छान राव. ओके, असं आहे अडीचशेला.
अरे आता एक पदर आहे.
फटाकड्या, चप्पल, हे बघा गर्दी बघा. कितीला आहे दादा ही जोडे? किती आहेत जोडी? कितीला आहे त्या? अच्छा, दोनशे वीस रुपयाला जोडी, कोणती पण. हे तीन तीन फुटाचे आहेत. हे सगळे तोरण, इकडे तोरण आणि समोर हे बघा, समोर पण स्टिकर आहे या साईडला. इकडे कंदील आहेत, कुर्ती आहे तिकडे. यात आपण आहे ना शंकराच्या मंदिराजवळ आलो हा. इकडे बाजूलाच आहे ना शंकराचं मंदिर आहे, तिकडे आपण आलोय. आता इकडे बघतोय स्टिकरच आहे या साईडला पण. बघा साडी
वो दिया हुआ है मैडम.
कितीला आहे दादा ही साडी?
छह सौ सात सौ छह सौ सात सौ बरोबर झालो पहिला.
महिला. अच्छा, सहाशे सातशे. ही कितीला आहे?
दुकानपेक्षा कमी भाव सातशे रुपये एकच भाव फिक्स रेट.
सातशे रुपये. मस्त साडी आहे ही.
ले छह सौ सात सौ छह सौ सात सौ में सेल है. याला लाईव्ह हल्ली आता दुनियामध्ये देखायचं
साड्या चांगल्या आहेत. सहाशे सातशे सहाशे सातशे. आणि हा जो बसतो ना, हे बघा श्रद्धा, श्रद्धाच्या बरोबर खालीच आहे.
ये वाला दे दो ना मैडम.
आणि श्रद्धाच्या खाली एक सांगतोय बघा श्रीहरी आहे. हे बघा, हे एक दुकान आहे.
ये
हा, बाजूला ए वन फर्निचर आहे.
खाली सात सौ सात सौ खलास करने का भाव सेल लगा देना.
फक्त सातशे आहे.
ये सेट मार गया भाव उतर गया खाली करो यार. ये भारी भारी सेल है खाली करने का भाव सेल है ना.
दोन घेतले. लय हात बसलाय यांचा, खूप हात बसलाय. गाड्या बघ ना कशा एकदम फटाफट गाड्या केल्यात. हे बघ लगेच दिल्या. किती घेतल्या त्यांनी साड्या?
सही में बोल रहा हूँ. बाकी पहला दो पीस का लिया घर कौन डायमंड ऑल ओव्हर डिझाईन
अच्छा, पाच घेतल्यात. तो एक एक ओपन करून दाखवतो. आपण फक्त उभं राहायचं बस. हे बघा
ले छह सौ सात सौ छह सौ सात सौ छह सौ सात सौ पूरा साड़ी भर के जाके ब्लाउज
दोनच प्राइस, सहाशे सातशे सहाशे सातशे. पूर्ण साडी आहे आणि विथ ब्लाऊज आहे. बघा याचा ब्लाऊज बघा.
भले भी पैक कर दे, चल पैक कर दे बाहर जाना.
हे बघा, लगेच ओपन करायचे ते ओपन करून दाखवतात. पूर्ण साडी आहे,
ये लट्टा खाली करने का भाव सेल है सात सौ रुपया सात सौ रुपया मैडम. सेल मार गया भाव उतर गया खाली करने का रेट लेके जाओ. दिवाली बम्पर है यार.
सगळे विथ ब्लाऊज.
ले छह सौ सात सौ छह सौ सात सौ सात सौ छह सौ ला पहला लाइन मैडम. डायमंड वाला कोई छह सौ में नहीं मिलेगा.
अच्छा, डायमंड वाले म्हणजे सातशे रुपयाला आणि ते तिकडे सहाशे वाले ते.
ये मलाई मलाई कपड़ा है मलाई छह सौ रुपया पहला लाइन, बाकी सब सात सौ रुपया एक ही रेट है. डबल भाव करके मतलब नहीं मैडम. तुम्हारे सामने सबको साड़ी दे रहा हूँ, गलत तुम्हारे से नहीं लूंगा ना मैडम. डबल भाव करके मतलब नहीं है. कल लेके गए तो आपको मालूम रहना चाहिए कल कितने में लेके गए.
मुलुंडला बोलवलंय, मी मुलुंडला जाते, मग येतोयस का?
डायमंड जरकन डायमंड सात सौ के नीचे नहीं मिलता मेरे.
घ्यायचंय खरं तर ये.
और दो पीछे छह किधर पांच ही हुआ है. ये दो ना आपको लाए खेले पैकेट में भाग के आया.
मस्त साड्या.
हाँ बरोबर हाँ बरोबर. ले लट्टा छह सौ सात सौ. स्कैनर स्कैनर नहीं लेके आए मैडम. अरे तुम्हारा नंबर दो. हाँ मासी सात सौ वाला कुछ सत्तर में लगा देगा.
ये लट्टा खाली करो उधर, दिवाली ऑफर है. क्वालिटी रहेगा तो लेके आना वापस इधर देखो उसके लिए. हाँ सुनील भाई, हाँ सुनील नंबर दे, सुनील नंबर आप रेगुलर रेगुलर रोज बसता मी कंटिन्यू.
अरे दादा, रोज बसतो का इकडे? रोज आहे का इकडे? रोज बसतो का? अच्छा, रोज बसतात ना. ही ओपन करा ना.
कुठले दादा?
ते पॅकिंग करतात ना ते.
हा मासी, एक मिनिट उभं येऊ पडसे, थैली घेऊ द्या.
तेव्हा तुझ्या मागे
फाटेलो तुटेलो होतो मासी, लिया कलर चेंज नहीं था.
ही पण छान साडी आहे.
एक सेकंड मॅडम जरा.
गर्दी वाढत चालली आहे. हे बघा, गर्दी बघा.
जाओ मॅडम, कोणतरी जाओ.
ही एक बघूया आपण आणि पुढे जाऊया.
सहाशे.
एक दोन पहिला लाईन
सहाशे. ती तुझी ती
सातशे रुपया बिलकुल ऐसा ही वाला
वरची पर्पल कलर
बघा, मस्त साडी आहे, सातशे रुपयाला साडी.
सातशे सातशे रुपये, सातशे रुपये. छह सौ सात सौ छह सौ सात सौ कलर उधर पहले लाइन में ब्लाउज ब्लाउज से भरा हुआ है.
हा बघा ब्लाऊज पीस.
ये लट्टा छह सौ सात सौ छह सौ सात सौ.
येशील ना उद्या? काय येशील फक्त खाऊ लागायला.
त्या त्यांनी बघा, ताईंनी किती घेतल्या? दोन दोन चार पाच सहा साड्या घेतल्या त्यांनी. त्या ताईंनी सहा साड्या घेतल्या. आता गर्दी वाढते, आता आपण डायरेक्ट गायब होऊन जाऊ. छान आहे.